Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण शिवलिंगावर कोणत्या गोष्टी अर्पण करू नये याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हळद. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पूजा किंवा विधीमध्ये हळदीला अत्यंत महत्त्व आहे, पण शिवलिंगावर हळद अर्पण करू नये. धार्मिक ग्रंथानुसार शिवलिंग हे पुरुषतत्वाचे प्रतीक म्हटले आहे व हळदीचा वापर सौंदर्य उत्पादन म्हणून केला जातो. असे मानले जाते की शिवलिंगाला हळद अर्पण केल्यास व्यक्तीचा चंद्र कमजोर होत असतो. कुंकुम व सिंदूर. आपल्या हिंदू धर्मामध्ये कुंकुम व सिंदूर यांना विशेष महत्त्व आहे. सिंदूर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी कुंकू व सिंदूर आपल्या कपाळावर लावत असतात. तसेच काही व्यक्ती शिवलिंगाला शेंदूरही अर्पण करत असतात. परंतु शिवपुराणात असं म्हटलं आहे की शिवलिंगाला चुकूनही कुंकू लावू नका.